नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. दोन हजार सव्वीस सुरुवात झालेली आहे. याबद्दल मी टेलिग्राम सुद्धा मेसेज टाकला होता की नेमकं काय करायचं आहे. आगामी काळामध्ये परीक्षा आहेत, भरपूर काही गोष्टी आगामी काळामध्ये आहेत, पण मग आपण कुठं आहोत, दोन हजार पंचवीसने काय शिकवलं, दोन हजार पंचवीसमध्ये आपण कुठं मागं पडलो, कोणत्या विषयामध्ये थोडं आपल्याला जास्तीत जास्त प्रॉब्लेम होऊ शकत होते, या बऱ्याचशा गोष्टींचं काही मी बोलणार आहे. स्ट्रॅटेजी याचा अर्थ असा नाही की बघा आता फॉर एक्झाम्पल ज्या परीक्षा मी दिल्या आहेत किंवा ज्या परीक्षा तुम्ही सुद्धा देणार आहात याच्यामध्ये बराचसा फरक आहे. पण जेव्हा तुम्ही आगामी घटक स्टडी करणार आहेत, फॉर एक्झाम्पल तो मराठी असेल, इंग्रजी असेल, जी एस जी केचा असेल किंवा अजून गणित बुद्धिमत्ता असेल, हे सर्व विषय जे आहेत ते सगळ्या परीक्षेला लागतात. आता आगामी काळामध्ये समजा पोलीस भरती आहे, आपले बरेचसे विद्यार्थी आहेत पोलीस भरती करत असतात, आपल्या बऱ्याचशा चॅनलला सबस्क्रायबर सुद्धा आहेत, ते कोर्ट भरती करत आहेत, पोलीस भरती करत आहेत, वनरक्षकचे काही विद्यार्थी आहेत किंवा अजून तलाठीचे, सरळ सेवेचे असतील, एम पी सीचे असतील, असे भरपूर विद्यार्थी आहेत. तर मला असं म्हणायचं की आगामी काळामध्ये ज्या कोणत्या परीक्षा असतील तुमचं एक स्वतःचं टाइम टेबल करत चला. बघा, यशस्वी होणं हा शब्द जरी असला यशस्वी, यामध्ये खूप जास्त गोष्टींचं याच्यामध्ये ॲडिशन आहे. म्हणजे सुरुवात झाली ठीक आहे, आता कॅलेंडर बदललं, आगामी गोष्टी आता येणार आहेत, भरपूर काय आपल्याकडे काळ मिळेल, वेळ मिळेल, पण त्याचा आपण उपयोग करू का? दोन हजार पंचवीसला आपण सगळ्यात जास्त वेळ कशाला घालवला, तो अजिबात यावर्षी घालवू नका. काही मला मुद्दे बोलायचे आहेत यामध्ये, पंधरा ते वीस मिनिटच तुमचा वेळ घेईन, मी जास्त वेळ घेणार नाहीये. तुम्ही आता भरपूर स्ट्रॅटेजी सुद्धा ऐकला असाल, पण मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही काही गोष्टी स्वतःच्या मनाने करता तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं कुठंतरी मार्गदर्शन, सल्ला, काही गोष्टी महत्वाच्या आहेत. आपण करतोय, अभ्यास करतोय पण रिझल्ट येत नाहीये, अभ्यास करतोय काही ठिकाणी मार्कामध्ये कमी जास्त व्हायला लागले, याचं कारण काय असेल? आता लक्ष द्या की आगामी काळामध्ये समजा पोलीस भरतीचा विषय घेतला मी, तर पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत ते सध्या फक्त आणि फक्त काय करतायत, तर फॉर एक्झाम्पल मैदानी चाचणीची तयारी करत आहेत, जे बरोबर आहे, कारण आगामी काळामध्ये आपल्याला मैदानीच होणार आहे. पण मग लेखीला पूर्ण दुर्लक्ष करायचं का, तर अजिबात असं करू नका. मी त्याच्यावर सुद्धा एखादा वेगळा व्हिडिओ घेऊ शकतो. तर पोलीस भरतीमध्ये सध्या मैदानी कराच, पण त्याचबरोबर एकात फॉर एक्झाम्पल सकाळ किंवा दुपार किंवा संध्याकाळ असेल, एक टाइम मैदानी करा, फुल टाइम मैदानी करू नका. सध्या मसल तुमचं रिकव्हरी होणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रॉपर खुराक करणं गरजेचं आहे किंवा दररोजच्या काही वाचन सुद्धा करणं गरजेचं आहे. लेखी परीक्षा होणार आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला लेखी परीक्षेला एक वर्ष मिळणार आहे. काय काय विद्यार्थ्यांनी फक्त लेखी परीक्षेचा अभ्यास चालूच केलेला नाही, फक्त मैदानीच मैदानी करते, तर असं करू नका. आगामी काळामध्ये एकदम परीक्षा आली तोंडावर किंवा आपण त्यावेळी जागी होतो, मैदानाला तुम्हाला चांगले मार्क मिळणारच आहेत, फक्त लेखी परीक्षेला कुठं आपण कमी पडत आहोत असे गणित बुद्धिमत्ता आणि तुमचे काही महत्वाचे विषय आहेत, फॉर एक्झाम्पल जीएसजीके असेल, जरा आवाका जरा मोठा आहे तर ते विषय जरा चालू करा सुरुवातीला.
जे विद्यार्थी वनरक्षक आहेत याबद्दल जास्त बोललं जात नाही, थोडं काही मोठ्या वरिष्ठ पातळीवर काम चालू आहेत, पण सध्या शासन फक्त इलेक्शनवर लक्ष द्यायला लागले. सध्याच्या आचारसंहिता पाहिल्या किंवा सध्याचे इलेक्शन खूप जास्त त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे, आमच्यापर्यंत काम चालू आहे. वनरक्षक कदाचित या महिन्याच्या एंडला किंवा फेब्रुवारीमध्ये काहीतरी गोष्टी येतील, पण तरी सुद्धा तुमचा विषय चालू ठेवा. वनरक्षकला काही इंग्रजी व्याकरणचे प्रश्न असतात, थोडं टफ लेवल असते, त्याचा आता अभ्यास करून घ्या. म्हणजे बघा, मला असं म्हणायचं आहे पुढच्या तीन महिन्यामध्ये आपल्याकडे भरपूर साऱ्या एक्झाम असणार आहेत. मग ती फॉर एक्झाम्पल पोलीस भरती आहे, वनरक्षक आहे, त्यानंतर तलाठी पर भरती असेल किंवा काय काय विद्यार्थ्यांनी जे बॉम्बे हायकोर्टच्या मध्यंतरी क्लर्क आणि शिपाईची सुद्धा भरती निघली होती, तुम्ही फॉर्म सुद्धा भरला असेल. कुठलं स्ट्रॅटेजी आहे आपापल्या लागू होते बघा, पण कॉमन गोष्टी लक्षात ठेवायचे. ठीक आहे, आता मी फक्त तिथे टाकतो Bombay high court B H C. Okay, त्यानंतर सरळ सेवेमध्ये बऱ्याचशा चर्चा केली जाणारी परीक्षा म्हणजे तलाठी. आणि आता सध्या सुद्धा मी हे लेक्चर घेत आहे, पण एमपीएससीचं जे पी एस आयचा वळवायचा वयवाढचा मुद्दा आहे त्याच्याबद्दल सध्या काही गोष्टी चालू आहेत पुण्यामध्ये, काही गोष्टी होत आहेत, काही लोक सीएम ना भेटत आहेत, पण बघू आता परवाच परीक्षा आहे. मला असं वाटतं की चला दोन हजार पंचवीस जी काही परीक्षा आहे ती आता होते, सव्वीसशे परीक्षा आहे ती तुम्हाला पुढे असणार आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे तीन चार महिने आहेत. पण मग पुढची परीक्षा, त्याच्या पुढची परीक्षा आपण हेच करत बसायचं का, तर लक्षात ठेवायचं अजिबात नाही. म्हणजे आपल्याकडे काही ठोस स्ट्रॅटेजी असणं गरजेचं आहे. मी या परीक्षाबद्दल बोलेन, काही विद्यार्थी याच्यापेक्षा काही वेगळ्या परीक्षा देत असतील कदाचित, पण हा जो क्राऊड आपण बघितला आगामी काळामध्ये तीन चार महिन्यामध्ये परीक्षा होणार आहेत. मी एमपीएससी बद्दल बोलायला गेलो, आता परवाच परीक्षा आहे दोन तीन दिवसानंतर, ती मागच्या वर्षीची परीक्षा आहे म्हणजे पंचवीसशे, तसं बघायला ते पंचवीसशे, सव्वीसशे ऍड्स तुमच्या वेगळे असतील. ठीक आहे, आता ज्या ज्या परीक्षा पेंडिंग आहेत, कुठल्याही परीक्षा पेंडिंग असतील त्याबद्दल लक्षात ठेवायचं. त्याबद्दल बोलणं का महत्वाचं आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवा की यामध्ये पाहायला गेलं सगळ्यात महत्वाचं काय आहे तर तुम्ही नियोजन काय केलेलं आहे, तुमचं नियोजन काय आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचा अभ्यासक्रम तुमचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे का, स्वतःला हे प्रश्न विचारा. तुमच्याकडे काही ठोस नियोजन आहे का, पुढच्या दोन महिन्यामध्ये मला एवढा अभ्यास करायचा आहे, पुढच्या तीन महिन्यामध्ये हे माझे अवघड घटक आहेत, हे मी पटपट करतो, यासाठी मी सराव करतो, यासाठी मी टेस्ट सिरीज लावतो किंवा अजून काय असेल. ठीक आहे, आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, तुम्ही दोन हजार पंचवीस मधून काय शिकलेला आहात, तुम्हाला काय शिकवण मिळालेली आहे, यामध्ये तुम्ही भयानक चुका केल्या असतील त्या पुन्हा पुन्हा करत जाऊ नका. मे बी रिव्हिजन केली नसेल तो विषय आता टाळायचा, आता तुम्हाला रिव्हिजन करावे लागेल. मे बी टेस्ट पाहिल्या नसतील, प्रश्न कसे पडतात, प्रश्नांची ओळख कशी होते तुम्हाला माहिती नसेल, आता करून घ्या. या चुकातनं शिका, सव्वीसला पुन्हा पुन्हा ते करू नका. याच गोष्टी वारंवार होत आहेत सारख्या आपल्याकडनं, कुठंतरी आपलं चुकत आहे लक्षात ठेवायचं. आता समजा नियोजन असेल तर मला असं वाटते कधीही सहा सात महिन्याचं आठ दहा महिन्याचं नियोजन करत बसू नका. शक्यतो एका वीकचं किंवा एका एक्झामला टार्गेट जरी केला, फॉर एक्झाम्पल मी म्हणलं एका वीकपेक्षा एका महिन्याचं किंवा लेटर ले समजा दोन महिन्याचं, मग तुमचं काय आहे नियोजन, तुमचं कदाचित तीस दिवसाचं असेल किंवा फॉर एक्झाम्पल शंभर दिवसाचा असेल, जास्तीत जास्त तीन महिने, तीन किंवा साडेतीन महिने असं पकडा.
जे तुम्ही नियोजन कराल त्या नियोजनामध्ये दररोजचा अभ्यास तुम्ही काय करत आहात त्याची लेखी नोंद ठेवा. नवीन नवीन वर्ष आहे, नवीन काही गोष्टी आपण करत असतो. डायरी नावाचा विषय असतो, डायरी कुणाला माहिती नसेल तर, म्हणजे बरेचसे लोक डायरी फक्त घेतात, दोन दिवस लिहितात, परत काहीच लिहित नाहीत. ज्या गोष्टी हातामध्ये घेताय त्या शेवटपर्यंत करायची एक स्वतःमध्ये एक जिद्द ठेवा. डायरी मेंटेन करा, नसेल साधी वही घ्या. वही डायरी काय फरक पडत नाही. साधी मार्केटमध्ये वीस रुपयाची वही घ्या लहानशी, त्याच्यामध्ये दररोजची डेट टाका, तुमचा प्लॅन काय बघा. आपल्याकडे दररोजच्या गोष्टी नोंद असणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल समजा मला उद्याची कामं करायची तर मी आज सगळं नोंद करून ठेवेन, उद्या ऑफिसला आलो की मला काय करायचं. तुमचं तसं लक्षात ठेवायचं, सोमवार ते शनिवार काय काय करायचं आहे याचं नियोजन करा. एका महिन्याचं असेल एका महिन्याचं करा, पण तुमचं टाइम टेबल इलॅस्टिक ठेवा. आता इलॅस्टिक म्हणजे काय, समजा तुम्हाला असं वाटतं की मी दररोज सात तास अभ्यास करणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल पोलीस भरतीवाले विद्यार्थी आहेत, त्यांनी त्यांचा फिजिकलला वेळ देणं गरजेचं आहे, त्याच्या मैदानाचा त्यांनी वेळ देऊ शकता, पण रेस्ट सुद्धा गरजेची आहे. तुम्ही पळा लागला नुसतं, रेस्ट होते का नाही. मग अभ्यास कधी करणार? अभ्यासाला वेळ देऊ शकता, तीन चार तास वेळ देऊ शकता. बाकी विद्यार्थी आपापल्यानुसार सात ते आठ तास वेळ द्या. प्रत्येकाचा वेळ वेगवेगळा असतो. पाच तास अभ्यास करणं म्हणजे मी सिलेक्शन होणं, बारा तास अभ्यास करणं म्हणजे राज्यात पहिल्यांदा असं नाहीये. प्रत्येकाचा वेळ मिळेल तसा अभ्यास करत चला, ही पहिली गोष्ट आहे. नियोजन करताना कुठल्या गोष्टी आपल्यावर अंगावर घ्यायच्या नाहीयेत. बऱ्याच वेळा आपला वेळ जातो, कुणी आपल्याकडे कार्यक्रमाला काही पाहुणे येतात, इकडे तिकडे वेळ जातो, हा वेळ जाणारच आहे. जरी आपण सात दिवसामध्ये पाहायला गेलं, सात दिवसामध्ये सहा दिवस अभ्यास जरी केला, प्रत्येक दिवसाचा सहा तास जरी केला, आपल्याकडे छत्तीस ते चाळीस तास आहेत. या छत्तीस चाळीस तासामध्ये आपण अभ्यासच करणार आहोत. बाकी मोबाईल वगैरे सगळ्या गोष्टी साईडला ठेवा, जिथे गरज लागेल त्या ठिकाणी फक्त सर्चिंगला ठेवा. पण आपलं होतंय काय, मोबाईल काढला, मोबाईलला काय अभ्यास करायला लागलोय, काय वाचायला लागलोय, तोपर्यंत वरून व्हॉट्सअपचा मेसेज आला, तोपर्यंत कोणाचा तरी कॉल आला. असं अजिबात करू नका. सगळं तुमच्यासाठी सांगतोय. म्हणजे होतंय काय, या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आपण उडी मारतो आणि उडी मारताना खूप जास्त हौस असते, मला करून दाखवायचंय, मला कोणाला तरी दाखवायचंय. नंतर कळतंय कोणाला दाखवायची गरजच नाही. तुमचा अभ्यास तुम्ही करा, ते ऑटोमॅटिक ते जगाला कळून जातं जेव्हा तुम्ही सिलेक्ट व्हाल तेव्हा. येते लक्षात? नियोजन करताना दररोजचं नियोजन करा, टार्गेटेड अभ्यास करा. दररोज काही, आता काही गृहिणी आहेत, काही आपले लेक्चर्स, काही आपले व्हिडिओज मॅरिड मुली सुद्धा बघतात, त्याचे कमेंट्स असतात, सर चांगलं वाटते, मी दररोज ह्या गोष्टी करताना तुमचा व्हिडिओ पाहते किंवा अभ्यास करते, चांगलं वाटतं. पण स्वतःहून जेव्हा काही गोष्टी कराल, तुमच्याकडे नोट्स, आपण नोट्ससाठी एखादं वेगळे लेक्चर घेऊ वाटल्यास. नियोजन करताना एक आठवडा, एक महिना किंवा तीन महिने मॅक्स करा. एक एक वर्षाचं करू नका, पुढे मला माहित नाही काय घडणार. तीन महिने पण लय झाले, पण हवा असेल मी टार्गेट ठेवतो तीन महिन्याचं, कारण बऱ्याचशा एक्झाम याच्यामध्ये होणार आहेत म्हणून, ते तुम्हाला मगाशी मी सांगितलं. आता नियोजन करताना यामध्ये कमी जास्त गोष्टी होऊ शकतील. जसं मग आमचं पण व्हायचं, कधी कधी आठ तास अभ्यास व्हायचा, कधी कधी पाच तास व्हायचा, कधी दहा तास व्हायचा, कधी कधी व्हायचाच नाही. मग ठीक आहे, असं होणारच आहे, हे ऍक्सेप्ट करा. त्यासाठी पुन्हा लय विचार करणं, काही काही विद्यार्थी लय विचाराधीन असतात, म्हणजे लय विचार संवेदनशील, सेन्सिबल असतात की यार अभ्यासच झाला तर काय करू, बरं काय करणार आता, अभ्यास करायला लागेल ना, मग ठीक आहे, नाही नाही झाला, उद्याचा चांगला दिवस जाईल. हे दोन तीन दिवसांना असं वाटणार, हे क्षेत्र सोडावं का, वेगळं काही करावं का.
मला खूप जास्त ऑफर येत आहेत, मी जास्त बाहेर जाऊ का, मला पार्ट टाइम करायचं. बघा, आपापली घरची परिस्थिती वेगळी असते. माझ्या घरची आहे तर तुमच्या घरची नसेल, माझ्या घरी शेतकरी आहे तुमच्या यावेळी शेतकरी नसतील किंवा असतील सुद्धा. प्रत्येकानं आपापलं तसं लक्षात ठेवायचं, मेंटेन करायचं. आता कुणी जरी सांगते की बाबा असं करा तसं करा, पण आपापल्या गोष्टी पहा. मी सुद्धा सांगतोय तर याचा अर्थ नाही की माझं सगळं ऐकायचं. आपापल्या गोष्टी बघून घ्या. घरामध्ये खरंच गरज असेल, काही विद्यार्थी पार्ट टाइम करतायत, काही मुली गृहिणी अभ्यास करतायत, काही बाहेर काम करतायत, त्यांना सगळ्यांना हॅट्स ऑफ सलाम. कारण ती लोक दोघंही जबाबदारी सांभाळत असतात, दोन्ही जबाबदारी सांभाळतात. म्हणजे स्वतःचं करिअर पण आहे, पण त्यांना अभ्यास पण करायचा आहे, त्याचबरोबर त्यांना काम पण करायचं. मग ती लोक सिरियस आहेत आपल्या करिअर प्रती, आपल्या थोड्याशा ध्येयाप्रती. येते लक्षात? नियोजन करताना हलकं फुलकं ठेवा. सुरुवातीला फक्त अभ्यासाला बसण्याची सवय लावून घ्या. एका ठिकाणी दोन तास बसणं पॉसिबल नाही सुरुवातीला, तीन तास चार तास हळूहळू वाढवा. येते लक्षात? नियोजन करत चला, प्लस मायनस गोष्टी त्याच्यामध्ये होतील. नियोजन करत असताना त्याच्यामध्ये दोन तीन विषय, सुरुवातीला दोनच विषय घ्या. एक विषय घेतला, त्याचे प्रश्न चालले तर तुमच्याकडे पुस्तक एखादा असेल त्यात तर प्रश्न पहा की बाबा याच्यामध्ये काय प्रश्न आलेले आहेत, किंवा दररोजचं जे काही वाचाल संध्याकाळी झोपण्याच्या आधी नोट्स रिव्हिजन करा. माझ्या माध्यमातून, आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आपण सगळे लेक्चर्स अवेलेबल करू जसं जमेल तसं, कारण सगळे वेळ मॅनेज करणं वगैरे खूप मोठ्या गोष्टी आहेत. माझ्याकडे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, वेळ जसा मिळेल तसं ते ऐकून घ्या. वेळ तुम्हाला मिळाला, ट्रॅव्हलिंग करताय, ट्रॅव्हलिंगमध्ये काही करण्यापेक्षा ह्या गोष्टी करा. बघा, वेळ लय महत्वाचं आहे. हे असे पानं पलटणार, कॅलेंडरचं पानं पलटणार, गेला जानेवारी गेला, मार्च गेला, फेब्रुवारी, असं बघता बघता अर्ध वर्ष जातं. विचार करा, तुमच्या तीन चार महिन्यानंतर जवळपास अर्ध वर्ष संपलेलं असतं सव्वीसचं, आणि आपण त्याच ठिकाणी असतो. येते लक्षात? तेव्हा नियोजन चांगलं करा, दिवस काढा, डायरीमध्ये लिहून घ्या दररोज किती अभ्यास केला, काय केलं काय नाही केलं. त्यानंतर अभ्यासक्रम बघून घ्या, ज्या ज्या परीक्षेचा अभ्यास करताय, पोलीस भरतीपासून एमपीएससी पर्यंत कोणते घटक महत्वाचे वाटतात तुम्हाला, कोणते घटक अवघड वाटतात त्याच्यावर जरा जास्त फोकस करा. सोपे घटक सुद्धा हलक्यात घ्यायचे नाही, ते पण चांगलेच करायचे. पण विद्यार्थ्यांचं काय होतंय, घटक मोठे असतात, घटक अवघड म्हणलं की त्या ठिकाणी मग अभ्यासच करत नाही, स्किप करून टाकतात. प्रत्येक विषयाला तुम्हाला स्किप करणं पॉसिबल आहे का? तो विषय तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, जीएस मधला अवघड राज्यशास्त्र जात असेल, त्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. पीवायक्यू प्रश्न बघा, अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी जमत नसतील मला कमेंटमध्ये टाका, आपण त्याच्यावर काही गोष्टी करूया. इथे लक्षात? अभ्यासक्रम केला, व्यवस्थित बघा, अवघड वाटत असेल त्याच्यावर काम करा, सोपा वाटत असेल तर तो पटपट आवरून घ्या. सोपा असेल एकदा वाचा, इंटरेस्टिंग वाटतं, येत असं त्याच्यामधलं कॉन्फिडन्स वाढतो, थोडं मध्यमकडे जायचं किंवा अवघडकडे जायचं. अवघडला गेला ठीक आहे, लगेच येणार नाहीये, प्रॅक्टिस करायला लागेल, प्रश्नांची ओळख करून घ्या. होतंय काय, कधी कधी आपण वेगळंच वाचतोय, काही वाचतोय वेगळंच काही टॉपिक, ते परीक्षेला विचारतच नाहीत. मग तुमच्याकडे पोलीस भरतीपासून एमपीएससी पर्यंत या वर्षीच्या पूर्वीचे प्रश्नपत्रिका सगळ्या अवेलेबल आहेत, घ्या डाउनलोड करून, काय प्रॉब्लेम आहे. एखादं पुस्तक चांगलं वापरा ज्यामध्ये सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत. ठीक आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये काय काय गोष्टी आहेत ज्या तुम्ही कदाचित शिकला असाल, फालतू वेळ गेला असेल, ठीक आहे, कार्यक्रमामध्ये सहभागी झाला असाल, पब्लिक अपिअरन्स जास्त केला असेल, सार्वजनिक कार्यक्रम, मित्राचं मै-, लग्न, मैत्रिणीचं लग्न, हे लग्न ते लग्न, खूप जास्त जे काय तू स्वतः तुमचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही जास्त अपिअरन्स झाला असाल, जास्त वेळ गेलेला असेल, नको त्या ठिकाणी जास्त वेळ देणं तुम्हाला महागात पडू शकतं. दोन हजार पंचवीस हे गेलेलं आहे, यातनं चांगल्या गोष्टी शिकून घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला सव्वीसला पण रिपीट करायच्या नाही आहेत, रिपीट पुन्हा केला की सत्तावीस वाट बघायला लागली. इथे लक्षात, हे वर्ष अशीच जाणार आहे. म्हणून आता स्वतःला एक स्वतः फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही काही करू शकता, तुमच्या मनामध्ये फक्त येणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांना वेळ लागतो. आता असे काही विद्यार्थी आहेत ज्यांचं एज थोडं जास्त आहे, त्यासाठी मी एखाद्या वेगळं लेक्चर घेईन. जास्त एज आहे, काय करू कळत नाहीये, एखाद्या विषयी अवघड वाटतोय, सर मग हा थोडा वाचू किंवा माझं एज जास्त आहे तर मला काय जमेल का, असं काहीच नाही. सगळ्यांना सगळं जमणार, सगळ्यांना सगळं जमणार. जिद्द ठेवा, काही गोष्टींना चांगलं करण्यासाठी वेळ लागतोच. संघर्ष आहे, प्रत्येकात संघर्ष आहे. संघर्ष गावभर करत बसू नका. तुमचं तुम्हालाच पडले, तुमच्यासाठी कुणी येणार नाही. म्हणून तुमचं काम काय आहे, जेवढं होईल तेवढं शिकत चला. पंचवीस मध्ये ज्या चुका केल्या त्या अजिबात करू नका. तुम्ही चुका काय केल्या असतील, मोबाईलला जास्त वेळ घालवला असेल. बघा तुमच्या चुका मी नॉर्मल सांगतो. एकतर खूप जास्त चुका करणं म्हणजेच काय, तुम्ही खूप शिकला पण असाल पण ते पुन्हा रिपीट करायचं नाही. पहिली गोष्ट काय आहे, जास्तीत जास्त मोबाईल लोक वापरतात, त्याचा काहीही उपयोग होत नसतो. तेवढ्यापुरतं वाप-, वापरा. काही न्यूज वाचल्या, काही गोष्टी बघितल्या, ठीक आहे, बस. आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त मोबाईलची डेन्सिटी आहे, त्याचबरोबर जास्तीत जास्त मोबाईल वापरण्याचं प्रमाण आहे, त्यामध्ये इंटरनेट वापर प्रमाण सुद्धा भारतामध्ये जास्त आहे. म्हणजे विचार करा, आपली चालल्या कुठे पिढी. दररोज तुम्ही तीन ते चार तास न कळत मोबाईलला टाइमपास करताय, हाच तुम्ही वापर तुमच्या अभ्यासामध्ये करू शकता. हा ठीक आहे, कंटाळा आला, काही गोष्टी बघितल्या, ठीक आहे, तेवढ्या पुरतं ठीक आहे ना. तुम्ही त्याच्यावर अख्खा दिवसच काढताय मग. बरोबर, तुम्हाला एक संडे दिवस घेतलाच नाहीये, एक रविवार तुम्ही सोडून द्या वाटल्यास, ज्यामध्ये फक्त नोट्स पाहू शकता, जनरल रिव्हिजन करू शकता, दोन तीन तास बसा बास, दिवसभर काय काय करायचं ते करा, तो तुमचा दिवस आहे. पण सोमवार ते शनिवार तो दिवस तुमचा नको, तो दिवस फक्त अभ्यासाचा पाहिजे. इथे लक्षात, मोबाईलचा आवाजही वापर केला असेल, टाइमपास जास्त केला असेल, हे अजिबात रिपीट करू नका. नापास व्हायचं असेल तर हे करा, शंभर टक्के करा, तुम्ही नापासच होणार. येते लक्षात. त्यानंतर अभ्यासक्रम प्रॉपर पाहिला नसेल, ओळख झाली नसेल तुमची दोन हजार पंचवीस मध्ये, आता करून घ्या व्यवस्थित. पीवायक्यू व्यवस्थित पाहिले नसतील, आता करून घ्या. अवघड विषय, अवघड विषयांना लक्ष दिलं नसेल तर आता करून घेणं गरजेचं आहे. ह्या पंचवीसच्या मी तुम्हाला चुका सांगतो, तुम्ही काय काय केलं असेल लक्षात ठेवायचं. किंवा कदाचित खूप जास्त फॅमिलीमध्ये गुंतला असाल, फॅमिलीमध्ये, आता हे काय वाईट नाहीये, अजिबात वाईट नाहीये, आई वडिलांना गरज लागते, घरामध्ये लक्ष देणे गरजेचं आहे. पण मग एक्झाम आली की थोडंसं थोडंसं म्हणजे मला असं म्हणायचं की काही विद्यार्थी खूप जास्त म्हणजे घरामध्ये राहून अभ्यास करतात, मान्य त्यांना घरामधल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पण समजा आता माझी एक्झाम पुढच्या महिन्यामध्ये, तर थोडं स्वतःला ना घरामध्ये थोडंसं एकदा हे करा की माझी परीक्षा थोडंसं मी हे करतो, काय हरकत नाही. एक महिना दीड महिने तुम्ही त्या अभ्यास टचमध्ये पाहिजे. जा लायब्ररीमध्ये, लायब्ररी नसेल अभ्यास होत घरी तर लायब्ररीमध्ये जा, तिथं अभ्यास करा. घरामध्ये घरामध्ये करा, कुठं कसाही अभ्यास करा, काही फरक पडत नाही. अभ्यास शेवटी अभ्यास आहे. आता आपल्या काळामध्ये हे आपल्या वेळी सगळं व्हायला लागले, आधीच्या काळामध्ये काय असायचं अभ्यासाला, काही नसायचं. ठीक आहे, ओके. त्यामुळे अभ्यास कुठं करणं काय करणं फक्त आपापली वेळ ठरवा. सकाळी वेळ मिळाला सकाळी करा. मी अभ्यास करताना कधी कधी नाईटला बसायचो, आता सुद्धा कधी नाईटला बसतो. मला असं वाटतं की चला दिवसभर ऑफिसची कामं असतात, बाकीची कामं असतात, नाईटला मला वेळ मिळतो, ठीक आहे. पण शरीराचं बॅलन्सिंग पण बघा, असं नाही की तुम्ही आयुष्यभर वर्षभर फक्त नाईटला अभ्यास कराल, असं नाही. शरीर बिघडतं, आम्हाला त्रास झालेला आहे. दोन दोन वगैरे दीड दोन पर्यंत बसायचो, दहा ते दोन तीन चार तास अभ्यास सफिशियंट आहे मला तरी सध्या. आपापला टाइम टेबल वेगळं असतं. काय काय विद्यार्थी सकाळी लवकर उठतात, एकदम शंभर टक्के चांगलं आहे. लवकर उठा, एकदम शांत वातावरण असतं, मेडिटेशन केलं, सगळं आवरलं, एक्सरसाइज केली, खाणं पिलं, लगेच अभ्यासाला बसा. सकाळचा तीन तास अभ्यास, चार तास अभ्यास हा दिवसभराचा अभ्यास खूप जास्त ताकदवान असतो असं बरेच लोक म्हणतात, हे लक्षात ठेवा. मी पण अनुभवलेलं आहे, पण माझा बराचसा वेळ दिवसभराच्या कामामुळे मी संध्याकाळी करतो. परीक्षा माझी असेल सिरियसली, मी गॅप घेतो, अभ्यास करतो. आपापलं टाइम टेबल करा. सकाळ असेल, दुपार असेल, संध्याकाळ असेल, हा अभ्यास होणं गरजेचं आहे. किती कसा काय हे तुम्हाला करायचंय, पण अभ्यासची पद्धत लक्षात ठेवायची. ओके, then फॅमिलीमध्ये जास्त गुंतला असाल म्हणजे नातेवाईक हे ते आत्या काका मामा मामी हे सगळं बंद करा पुढचे तीन महिने, खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे लक्षात ठेवा. हे मी कुठेतरी ऐकलं होतं, जिंकायचं असेल तुम्हाला, जिंकायचं असेल तर गुंतायचं नाही, लक्षात ठेवायचं. जिंकायचं असेल तर गुंतायचं नाही, गुंतू नका जास्त कुठं. ठीक आहे, बऱ्याचशा गोष्टी होत राहतात या वयामध्ये, या गोष्टीमध्ये जास्त काही करायची गरज नाही. आपापलं टार्गेट मोठं आहे आणि मोठं जायचं असेल ना तर खूप मोठं म्हणजे खूप तुम्हाला वरती सॅक्रिफाईस करायला लागतील, त्या करून लय वरती जावं लागेल. कधी कधी मित्र नसतील सोबत, घरातील थोडेफार कमी जास्त क्वांटिटीमध्ये असतात, काही हरकत नाही, तुम्हाला खूप जास्त उंच जायचं. ठीक आहे, भरारी चांगली घ्यायची. फॅमिलीमध्ये जास्त वेळ घालवला असेल किंवा खूप जास्त पार्ट्या, खूप जास्त मनोरंजन साधनं केले असतील तर अजिबात या गोष्टी करू नका. मनोरंजन आपल्या शरीराला गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला मी अख्खा एक दिवस दिलेला आहे रविवारचा, काय करायचं ते करा, हे ते लक्षात. त्यामुळे ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा टाळ पुन्हा पुन्हा करू नका, कारण परत परत वेळ जातो, आपलं वय वाढते, आपल्या गोष्टी होत आहेत, न कळत फॅमिलीला प्रेशर यायला लागले, त्यांना गावातील लोक विचारतात तुमचा पोरगा काय करतोय, तुमची मुलगी काय करते बाहेर जाऊन. अशा वेळी आपल्या आई वडील फक्त सांगतात अभ्यास करतोय, हे त्यांनी दोन तीन वेळा सांगितलेलं पण असतं.
तर मी स्वतः या प्रोसेसमधून आलोय, त्यामुळे तुम्हाला मी सांगायला लागलो की या गोष्टी करू नका. हे वय जातात, वर्ष जातात, बऱ्याचशा गोष्टी होतात, मग अचानक आपल्यातला कोणतरी होतो सिलेक्ट, थोडंसं आपल्याला वाटतं की आपण केलं तर आपण पण झालो असतो, शंभर टक्के झाला असतं. कुठंतरी प्लस मायनस आहे, नशिबाचा पण एखादा पर्सेंट पॉईंट असतो, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, या गोष्टी करू नका. शेवटी अजून एक दोन मिनिटं बास, जास्त काय मोटिवेशनचा भाग नाहीये. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं आयुष्य आहे, हे तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला सगळं तुम्हालाच करायचं. कुणी काही बोलू देत, शेवटी कुणीच कुणाचं नाही. स्वतः आपण आपलं लाईफ रेटणार आहोत, पुढे नेणार आहोत. यासाठी खूप जास्त त्याग करावा लागेल, संघर्ष करावा लागेल, सगळं करावं लागेल. पण हे लक्षात ठेवायचं, मी आपल्या युट्यूबच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी आपलं एक कोट पण आहे बघा, की जेवढा तुमचा संघर्ष मोठा असेल तेवढंच तुमचं यश दमदार असेल. सो संघर्ष करा, तुम्हाला असंच काही मिळणार नाही. पण संघर्ष केल्यावर लक्षात ठेवायचं, आपल्या लोकांना, आपल्या वाईट काळामध्ये जी लोकं होती त्यांना अजिबात विसरायचं नाही. करा संघर्ष, काय फरक पडत नाही. लहान मोठा, छोटा मोठा असा काय संघर्ष नसतो, संघर्ष हा संघर्ष असतो. त्यामुळे जास्त वेळ आता युट्यूबला टाकू नका, युट्यूबला हे करू नका. मी सुद्धा लेक्चर्स आपले तेवढेच विकले एका दुसरं असतं, ते आपलं कंटेंटचं लेक्चर असतं, तुम्हाला महत्वाचं वाटतं. येतोय आपण परत परत येतोय, पुन्हा पुन्हा लाईव्ह आपण घ्यायला चालू करूया. काही दिवसात आपण लाईव्ह सेशन सुद्धा घेणार आहोत. म्हणजे मी माझ्याकडनं काही गोष्टी करायला लागलो, जसा वेळ मिळेल तसा. तुमचं काम काय आहे, करा, जे हवे ते करा, पण तुमच्याकडे आता डेडलाईन, तुमची एक टाइम लिमिट आहे. याच्या पलीकडे एक्झाम दरवर्षी येणार, कॅलेंडर दरवर्षी येणार, पण मग आपण कुठं असणार? पुन्हा पुन्हा हेच मला पुढचं लेक्चर पुढच्या वर्षी हेच मला सांगायची गरज नाही. विद्यार्थी नवीन येत आहेत, ऍक्सेप्टेड आहे, तुमचं welcome आहे, पण सिरियसली म्हणजे यामध्ये खूप जास्त वेळ जातो या परीक्षेमध्ये. मग होतंय काय की कुठे एका पॉईंटला वाटते की माघार घेऊया, मग असं कोणतं सांगते माघार कुठे घेतोस यार, तुझा अजून जराच राहिलेला आहे. ह्या जराशा पॉईंटला किती वेळ लागेल मला माहित नाही. म्हणून स्वतःमध्ये काही गोष्टी कमी असतील, कमी असेल तर थोडं चांगलं करा, चांगल्या सवयी लावा. आपण सवयीवर एखाद्या वेळी वेगळे लेक्चर घेऊ. आपल्या पाच सवयी लावणं गरजेचं आहे ह्या स्पर्धा परीक्षामध्ये. तुमच्या सवयी चांगल्या करा, चांगलं विचार करा, चांगलं राहा, स्वतःची हेल्थ मेंटेन करा, हेल्थला प्राईम फोकस करा. बरेचसे असे माझे मित्र आहेत, नंतर प्रॉब्लेम व्हायला लागतो, म्हणजे खूप जास्त पोटाचा प्रॉब्लेम होतो, कारण खाणंपिणं चांगलं नसतं, खूप जास्त स्पाईनचा प्रॉब्लेम व्हायला लागतो, चांगलं बैठक व्यवस्था नसते, जे काय असेल. आणि आपण सगळे हे करतोय, आपल्याला सगळं माहिती आहे की काय होऊ शकतं. त्यामुळं बॉडी फर्स्ट, त्याचा चांगला, त्याची चांगली काळजी घ्या, तुम्हाला रिटर्न चांगला मिळेल. आणि तुम्ही आधी चांगलं पाहिजे ना, तुम्ही चांगला पाहिजे तर तुमचा चांगला अभ्यास होईल. अभ्यास अभ्यास अभ्यास, पण तुम्ही कुठं चांगला आहे? सो तब्येतीची काळजी घ्या, त्याच्यानंतर चांगला अभ्यास करा, सगळं तुम्हाला चांगलंच मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणी तुम्हाला काही म्हणेल, कोणी तुम्हाला काही म्हणेल तुला जमणार नाहीये, काय करणार, त्यांचं उत्तर, त्यांचा प्रश्न, त्यांचं जे काही आपल्याला चुकीचं ठरवायचं आहे ही आपल्या धमक पाहिजे.
ठीक आहे. तुम्हाला कोणी म्हणेल यार तुला काय जमणार आहे, जमणार, बोलून दाखवायचं नाही, करून दाखवायचं. येते लक्षात? त्यामुळं आगामी काळामध्ये अजून काय अपडेट्स मी देत राहीन अशा आधीमध्ये, हे पण तेवढंच गरजेचं आहे. असं नाही की लय मोठं मोटिवेशन आहे, पण ज्या गोष्टी मी काही करून आलो, ज्या गोष्टी मला अशा तुम्हाला काही शेअर कराव्यात, कारण नवीनच वर्ष आहे असं वाटतं की चला काही गोष्टी चांगल्या जाऊ देत. आणि हा संदेशच आहे, हा काय असा मोठा असा व्हिडिओ नाही. सगळ्यांनी व्यवस्थित पहा, आवडला असेल तर लाईक करा, आपापल्या मित्रांना शेअर करा, नवीन असेल त्यांना सबस्क्राईब सुद्धा करा. पटकन मी लगेच पुढचा व्हिडिओ टाकेन आपला आत्मचरित्र चरित्राचा, जो पुस्तकाचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी थोडा कट केलाय आणि एक वेगळा व्हिडिओ मी केलेला आहे. आतापर्यंतचे टॉप शंभरचे आत्मचरित्र किंवा चरित्र. ठीक आहे, व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला अजून काय हवं असेल, फॉर एक्झाम्पल मोटिवेशन असं नाही म्हणत आहे, प्रत्येकानं आपापलं फक्त टाइम टेबल लक्षात ठेवा. प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा आहे, प्रत्येकाचं ग्रास्पिंग वेगळं आहे. जगामध्ये सगळे एकाच मेंदूचे बनले असते, सगळ्यांनी एकच पारड्यामध्ये जाऊन बसले असते, प्रत्येकाचा मेंदू वेगळा चालतो. पण आपण माणूस म्हणून चांगलं पाहिजे. शेवटी शेवटी आपलं माणूस असणं जास्त महत्वाचं आहे, म्हणजे आपण माणूस म्हणून चांगलंच पाहिजे. बाकी पोस्ट येतील जातील, तुमच्या अंगावर वर्दी येईल जाईल, नाही फरक पडत. तुम्ही माणूस म्हणून नेहमी चांगलं पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी अभ्यास करा, चांगल्या गोष्टी मिळवा. आपल्यामुळं आपल्या आईवडिलांना सुद्धा चांगला फायदा, त्याचा खूप जास्त आनंद होतो, आपली फॅमिली चांगली होते, सगळ्या गोष्टी चांगल्या होऊन जातात. पुढच्या पन्नास पिढ्या चांगल्या करायच्या असतील तर आता आपण काही चांगलं काम करूया. जेवढं तुम्हाला वेळ मिळेल तेवढे लेक्चर्स करत चला. फुल टाइम युट्यूब मोबाईल वगैरे बघत बसू नका, एक त्यासाठी वेळ काढत चला. आणि आपले लेक्चर चालता बोलता असतात, काही त्याला असं हे नाही आहे. नोट्स वगैरे तुम्हाला मी सगळ्या आपल्या टेलिग्रामला प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, चला जय हिंद. जास्त वेळ घेत नाही, पण अभ्यास करा. मला या वर्षी तुमच्याकडनं काही चांगली बातमी मिळाली पाहिजे, हे तुमचं काम आहे. ठीक आहे, चला जय हिंद.